शपथ घेणार आहेत. आज केवळ मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार आहेत. महायुती सरकारमधील नेत्यांनी माहिती दिली आहे. शिंदे आज उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील असा आमचा अंदाज असल्याचं संजय शिरसाट म्हणाले.
आझाद मैदानावर ग्रँड शपथविधी सोहळा. मुख्यमंत्र्यांसह दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार. संध्याकाळी आझाद मैदानावर महायुती सरकारचा ग्रँड शपथविधी सोहळा. आज फक्त मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री शपथ घेणार. राष्ट्रवादीचे प्रतोद अनिल पाटील यांची माहिती.
नाही, आज तर तिघांचा शपथविधी होईल हे तर जवळजवळ कन्फर्म झालेलं आहे. दोन उपमुख्यमंत्री आणि एक मुख्यमंत्र्यांचा शपथविधी आज होईल. आणि पुढच्या दोन दिवसामध्ये सात आणि आठ तारखेला सगळ्या आमदारांचा विधानभवनामध्ये जो शपथविधी जो के आमदार झाल्यानंतर करायचा असतो त्याची एक तयारी दोन दिवसामध्ये आपला शपथविधी उरकवायचा आहे.
किती मंत्री शपथ घेणार आहे, कोण शपथ घेणार आहे, हे सर्व राज्यपाल जी यांच्याकडे यादी जातं. पण साधारण आपल्याला आतापर्यंत तर एक मुख्यमंत्री, दोन उपमुख्यमंत्री असंच त्या ठिकाणी आज दिसत आहे. अजून काही जर तिन्ही नेत्यांनी किंवा वरिष्ठांनी निर्णय केला तर मला वाटतं.
नमस्कार, मी अनिल तिवारी, महाराष्ट्राचा पुढारी या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी महाराष्ट्राचा पुढारी.